तुम्ही देखील असले ब्लॅक शूज वापरत असाल तर पॉलिश वगैरे करण्यासाठी बाहेर चाळीस पन्नास रुपये द्यावे लागतात. त्यापेक्षा आपलं या असं एक ब्लॅक चेरी घ्यायची आणि हे एक ब्रश घ्यायचं. चेरी भेटते तीस चाळीस रुपयाला आणि हे ब्रश भेटतं दहा वीस रुपयाला, वीस तीस रुपयाला. किमान महिना दिन किमान दोन महिने तरी हे चालतं. आता दोन महिने तर आम्हाला वापरता येतं, कारण आम्ही जास्त पॉलिश करतो. आता तुम्ही गावाकडे असाल तर तुम्ही कमी वापरू शकता, एवढं तुम्हाला लागणार नाही. तीन चार महिने सहज तुमचं पन्नास साठ रुपयामध्ये शूज पॉलिश करणं होऊ शकतं. बाहेर जो खर्च आहे तुम्ही ते वाचवू शकता आणि स्वतः चांगल्या प्रकारे पॉलिश करू शकता जेव्हा हवं तेव्हा. कॉबलरकडे जायची आवश्यकता नाही छोट्याशा कामासाठी.